कधी कधी वाटतं ना, आयुष्य आपल्याला इतकं तोडतं की वाटतं सगळं संपलंय. कुणी विचारत नाही, कुणी मदत करत नाही, फक्त शांततेत आपण आपली स्वप्न जाळत राहतो. पण एक दिवस ती राख हलते आणि त्या राखेतून उठतो तो राजा. जग म्हणालं तू काही नाही करू शकत. मी म्हटलं थांब, बघ काय करतो मी. माझा आत्मविश्वास, माझी भूक, माझा वेळ हेच माझं हत्यार आहे. लोकांना वाटतं पैसा फक्त श्रीमंतांसाठी असतो, पण नाही, पैसा त्याच्यासाठी असतो जो त्यासाठी झोप विसरतो. पैसा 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 हे फक्त कागद नाही, ही ताकद आहे जी जग तुझ्या समोर वाकवते. मी गरीब होतो पण माझं स्वप्न श्रीमंत होतो. मी एकटा होतो पण माझ्या आतला ज्वालामुखी जागा होता. जेव्हा तू बॉटमवर असतोस ना, तेव्हाच तू शिकतोस कोण आपला, कोण फक्त बोलून जाणारा. आणि त्या नॉलेजनेच एम्पायर बनतं. लोक तुला छोटा म्हणतील, पण तू मोठा विचार करायला सुरुवात कर, कारण मोठं होणं क्राईम नाही, ती जबाबदारी आहे. रोज थोडंसं शिक, थोडं कमाव, थोडं स्वतःला इम्प्रूव्ह कर. कन्सिस्टन्सी म्हणजे सक्सेसची की. तू थांबू नको, कमी पडू नको आणि कोणालाही सिद्ध करू नको. फक्त रिझल्ट दे, कारण एक दिवस येईल जे तुला आज नाकारतात तेच लोक म्हणतील हा तोच आहे राखेतून उठलेला राजा. Mister Bom, born from the fire, built by hustle.